त्या चिमुकलीला
4 वर्षीय बालिका अत्याचार व मृत्यू प्रकरणी समस्त अहिर सुवर्णकार समाज वणीतर्फे निषेध मोर्चा. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्याची गृहमंत्र्यांकडे नागरिकांची मागणी. नाशिक जिल्ह्यात 2 दिवसापूर्वी मौजे डोंगराळे, तालुका मालेगाव इथं यज्ञा जगदीश दुसाने या 4 वर्ष वयाच्या मुलीवर शारीरिक अत्याचार करून, बलात्कार करून तिच्या डोक्यात दगड घालून निर्घृण हत्या करण्यात आली. या संदर्भात आज वणी इथं वणी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं. त्यात संपूर्ण वणी ग्रामस्थांनी आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी याचं निवेदन दिलं. मौजे डोंगराळे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील कुमारी यज्ञा जगदीश दुसाने या 4 वर्ष वयाच्या मुलीवर शारीरिक अत्याचार करून तिच्या डोक्यात दगड घालून निर्घृण हत्या करण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. असे प्रकार दिवसेंदिवस वाढीस लागलेत. ती मुलगी सोनार समाजाची आहे, त्यामुळे फक्त सोनार समाजच नव्हे तर समस्त जनतेत संतापाची लाट उसळली. आम्हा सर्वांची आपणास विनंती आहे की आपण स्वतः जातीनं लक्ष घालून वरील अश्लाघ्य प्रकाराचा त्वरित तपास करून आरोपीस लवकरात लवकर फाशीची शिक्षा मिळण्याचा प्रयत्न करावा. लहान बालिकांवरचे असे प्रकार घडण्याचं प्रमाण खूपच वाढले. त्यावर पण सरकार व सामान्य जनता अशा दोघांनी प्रयत्न करणं जरुरीचं आहे. आपल्यातर्फे योजना बनवल्यास आम्ही आमच्या सर्व ज्ञाती व्यावसायिक संस्थेतर्फे समुपदेशन शिबिर घेण्यास तयार आहोत. वरील प्रकरणात तातडीने लक्ष घालून त्या मुलीच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा व शासनाकडून भरीव रक्कम भरपाई दाखल मिळावी अशी मागणी वणी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना विनंती अर्ज देण्यात आला.
देतो आणि ह्या चिमुकलीच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि असे नराधम परत जन्माला येणार नाही. असं कृत्य करणाऱ्यांना त्वरित फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि अशा प्रवृत्ती जर नसेल शासनाला जमत तर आपण कायदा हातात घेऊन ह्या ठेचल्या पाहिजे, ही तर ह्या मताचा आहे. कारण की असा जो प्रकार होतोय तो अतिशय घृणास्पद आहे आणि अशा नीच प्रवृत्तीचा मी जाहीर निषेध करतो आणि शासनाला एवढंच कळवतो की आपण तात्काळ याचा निर्णय घेऊन त्याला त्वरित फाशी द्यावा आणि फाशी तर चौकात दिली पाहिजे, मी ह्या मताचा आहे. जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझ्याच्या पाटलाचा चौरंग केला, त्या पद्धतीने ह्या आरामखोरांचा चौरंग करून यांना चौकातच फाशी दिली पाहिजे.
हे नराधम जर असे प्रत्येक ठिकाणी जर जन्माला आले तर आपल्या मुली, नातवा यांना सांभाळायचं कसं? कारण प्रत्येक जण आज शाळेत जातात.
मालेगावजवळ डोंगराळ या गावात एका चिमुकलीवर एकदम जबरदस्त अंगावर शहार येतील असा प्रकार घडला. तिच्यावर क्रूरकृत्य करण्यात आलं आणि तिला दगडाने ठेचून मारण्यात आलं.
तर खूपच गंभीर बाब आहे. महाराष्ट्रात आपण टीव्हीत बघतो रोजच अशा घटना, आज इथं तर उद्या तिथं तर परवा तिथे, अशा रोज या घटना टीव्हीवर बघतो, परंतु ह्या नराधमांना काहीच होत नाही. त्याच्यामुळं बाकीचे मोकळे राहतात. काय होतं हीच भावना तयार होती यांच्यामध्ये का काय होणार आहे, काही होत नाही. आणि पुन्हा नवीन आपल्याला दुसऱ्या दिवशी एखादी टीव्हीला बातमी येते. तर शासनाला आपण सर्व वनिवासियांच्या वतीनं, सर्व सोनार समाजाच्या वतीनं नम्र विनंती आणि प्रार्थना आहे का असे जे नराधाम असतील यांना त्यांनी ज्याप्रमाणे ठेचून त्या मुलीला मारलं त्याचप्रमाणे त्याला सुद्धा ठेचूनच मारलं पाहिजे, दगडानेच ठेचून मारलं पाहिजे, अशी मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो. तिच्यावर क्रूरकृत्य करण्यात आलं आणि तिला दगडाने ठेचून मारण्यात आलं. तर खूपच गंभीर बाब आहे. महाराष्ट्रात आपण टीव्हीत बघतो रोजच अशा घटना, आज इथं तर उद्या तिथं तर परवा तिथे, अशा रोज या घटना टीव्हीवर बघतो, परंतु ह्या नराधमांना काहीच होत नाही. त्याच्यामुळं बाकीचे मोकळे राहतात. काय होतं हीच भावना तयार होती यांच्यामध्ये का काय होणार आहे, काही होत नाही. आणि पुन्हा नवीन आपल्याला दुसऱ्या दिवशी एखादी टीव्हीला बातमी येते. तर शासनाला आपण सर्व वनिवासियांच्या वतीनं, सर्व सोनार समाजाच्या वतीनं नम्र विनंती आणि प्रार्थना आहे का असे जे नराधाम असतील यांना त्यांनी ज्याप्रमाणे ठेचून त्या मुलीला मारलं त्याचप्रमाणे त्याला सुद्धा ठेचूनच मारलं पाहिजे, दगडानेच ठेचून मारलं.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी महेंद्र लोढा, वणी कसबे.